पहा आता 9 भागीला 3 आहे ना, मग 9ला कितीनं भागायचं आहे?
हो. 3.
मग म्हणजे काय करू आपण, 9चे 9 जे आहे त्याचे 3 3चे गट पाडू, बरोबर आहे ना? मग सगळ्यात पहिले आपण 9 वर लिहिले आणि 9च्या 9 रेषा पाडल्या. आता या रेषांचे 3 3चे गट करू. हा पहिला गट, हा दुसरा गट, हा तिसरा गट. किती गट तयार झाले एकूण?
3.
म्हणजे आपलं उत्तर किती आलं?
3.
आपल्या जुन्या भागाकारापेक्षा सोपा आहे का?
हो.
त्याच्यात पाडेपाठ करावा लागते, त्याच्यात पाडेपाठ नाही, पण पाडेपाठ करायचेच. पाडेपाठ असल्याशिवाय भागाकार करता येत नाही. समजा 54 भागीला 2 करू. पहा 54 5 आणि 4, बरोबर आहे? तुम्हाला माहिती आहे आपण भागाकार उजव्या बाजूने करत जातो, जसं बेरीज वजाबाकी डाव्या एककाच्या घरापासून करतो, बरोबर आहे की नाही? सगळ्यात लहान घरापासून. पण भागाकार आपण मोठ्या घरापासून करतो. पहिले 5च्या 5 रेषा पाडू, 1 2 3 4 5, आणि 4च्या 4 रेषा पाडू, 1 2 3 4. आता चला कितीने भाग द्यायचा आहे?
2.
म्हणजे गट कितीचे पाडावं लागेल?
2.
दोनचे. मग 2 2चे गट पाडू. पहिला गट, दुसरा गट. आता एकच रेषा उरली, आता गट पडेल का?
नाही.
नाही. म्हणजे किती गट पडले?
2.
2. आता हा एक बाकी उरलाय ना, हा कोणत्या घरात आहे?
हो.
दशकाच्या टेनच्या घरात आहे ना.
हो.
मग हा टेनच्या घरातला बाकी रिमाइंडर हा वनच्या घरात जातो, बरोबर आहे? एककाच्या घरात जातो. मग तो एककाच्या घरात गेल्यावर किती होईल? एकाचे 10 होईल ना. मग 10 रेषा पाडू, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता या जेवढ्या रेषा झाल्या, म्हणजे इथं बाकी जो रिमाइंडर एक उरला होता त्या आपण शेवटच्या एक वनच्या घरात घेतल्या आणि जुन्या त्याच्या जवळच्या या सगळ्यांचे 2 2चे गट पाडू. 2 न भागून राहिलो ना आपण, म्हणून 2चा हा पहिला गट, दुसरा गट, तिसरा गट, चौथा गट, पाचवा गट, सहावा गट, सातवा गट. किती गट झाले?
7.
झाला आपला भाग. जर आपल्याला 3 अंकीचा करायचं असेल तर 3 अंकीचा याच्यात अशाच पद्धतीनं करता येतो. 254 भागीला 4.
2, 5, 4. चला, दोनच्या दोन रेषा, पाचच्या
5,
आणि चारच्या.
4.
आता पहा, या दोन रेषांचे चारच्या याच्यात गट पाडता येतील का आपल्याला? नाही. म्हणजे इथं गट पडेल का?
नाही.
म्हणजे गटांची संख्या किती?
नाही. 0.
शून्य. पण हे दोन आता कुठे जाईल? इकडे कॅरी होतील ना? हा, मग चला, दोनचे किती होतील? 20.
20.
मग 20च्या 20 रेषा पाडू. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. आता चला, किती भागाचा आहे? 4. मग चार चारचे गट पाडू. हा पहिला गट, ही 1 आणि हे 3, दुसरा गट, हा तिसरा गट, हा 3 आणि हा 1, चौथा गट, हा पाचवा गट, हा सहावा गट. किती गट झाले?
6.
6 गट. आता शिल्लक किती राहिला?
1.
तो पुन्हा 1 हा इकडे कॅरी होईल, बरोबर आहे ना? मग इकडे कॅरी झाल्यावर किती होईल याच्यात?
10.
10च्या 10 रेषा पाडू. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. चला अजून पुन्हा आता चार चारचे गट. हा चारचा पहिला गट, हा दुसरा गट, हा तिसरा गट. आता चौथा गट पडतो का?
नाही.
नाही. किती गट झाले? 3. आणि रिमाइंडर किती आहे? 2. बाकी किती आहे?
2.
आता करून पहा भागाकार बरोबर आहे की नाही आपला. तर 4 0 0, वरचे 5 खाली, 4 सक 24, खाली उरले वरचे 4 खाली, 4 3 12. पहा उत्तर किती आलं आपलं? 63. आहे इथं 63.